खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत गावठी कोंबड्याचं काळ्या मसाला झणझणीत असं chicken rassa.
कांदा घेतलेला आहे आपण, टोमॅटो, पुदिना साफ करून घेतलाय मी एकदम स्वच्छ करून, कोथिंबीर निवडून घेतलेली, धुवून घेतलेली, अद्रक, आलं, आपलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. काळा मसाला करायचा म्हटलं सुकं खोबरं पाहिजे. चिकन घेतलेलं आहे, तेल, हा मालवणी मसाला आहे, तिखट आहे, धना धना जिरा पावडर, गरम मसाला, हळद पावडर, हा खडा मसाला घेतलेला आहे आपण. हा ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, धने, बडीशेप, जिरे, सफेद तीळ आणि लसूण. हा तर आपण सर्वात प्रथम अगोदर कांदे भाजून घेणार आहोत, कारण आपल्याला काळ्या मसाल्यात चिकनचा रस्सा बनवायचा म्हटल्यावर कांदे गॅसवरच भाजून घेतले पाहिजे आपण. हे पहा बरं, आता मी कांदे मस्त पैकी भाजायला ठेवले, तोपर्यंत आपण चिकन मॅरिनेट करून घेऊ. आता आपल्याला गावरान पद्धतीने चिकन करायचं आहे म्हटल्यावर दुसरं काय लावणार नाही मी, फक्त गावच्या सारखीच पद्धत करणार आहे सेम. म्हणजे मी आता धने आणि मीठ टा-, धना पावडर आणि मीठ टाकलेलं आहे आणि हळद पावडर हे याच्यात मॅग्नेट करून ठेवणार आहे मी चिकन. म्हणजे असं मॅग्नेट केलं ना का छान होते, असं चव चांगली लागते चिकनची. आता आपण ही हळद टाकले कसं मस्त एक, एक जीव करून घेऊ त्याचा. म्हणजे आता हा कुकरच्या डब्यात घालून असं एकदम सगळीकडे लागलं नसतं, त्यामुळे मी हाताने घेते, म्हणजे एकदम छान करून अशा पद्धतीने चिकन मॅग्नेट करून घेतलेले बघा मी. तोपर्यंत आता चिकन मॅग्नेट होतंय, कांदा भाजतोय, तोपर्यंत आपण ना मस्त पैकी फोडणीची तयारी करून घेऊ, कारण चिकनची चिकन रशाला आपण जी फोडणी देणार आहोत, मग मंडळी आपण पाणी न टाकता चिकन शिजवणार आहोत बघा. आता मी कोणत्या पद्धतीने शिजवते आणि कोणत्या पद्धतीने बनवते तुम्हीच बघून घ्या. आता आपण कांदा टोमॅटो बारीक परतला कटिंग केलेला आहे, तर छानपैकी आपण तेल टाकून घेऊ आता आणि त्याची फोडणी देणार आहोत. कांदा आणि टोमॅटो म्हणजे असं मऊसूत शिजोपर्यंत असं एकदम परतून घ्यायचं आपला, एकदम मऊ होईपर्यंत कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तेल थोडंसं जास्त टाकलेलं आहे मी, कारण चिकन म्हटल्यावर तेल जास्तच पाहिजे. आता कांदा भाजेपर्यंत आपण चिकनच्या फोडणीची तयारी करून घेतली, म्हणजे कामं दोन्हीकडे पण पटापट होऊन जातील. आता कांदा टोमॅटो छान परतला का आपण चिकन परतून घेणार आहोत. चिकन शिजायला टाकून दिलं का चिकनला मग आपण पाणी न टाकता शिजवून घेणार आहोत. त्याच्यामुळे जरा आणि बारीक गॅसवर ठेवायचं म्हणजे चिकन छान शिजतं. चिकनला पाणी टाकून किंवा कुकरमध्ये उकळून चिकनची चव लागत नाही, म्हणजे एकदम चव चांगली लागत नाही त्याची, असं एकदम रबर खाल्यासारखं वाटतं. तर बघा आपण असं पाणी टाकून न, न शिजवता असं चिकन माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान चव उतरते भाजीमध्ये. पहा बरं किती छान आता कांदा टोमॅटो मऊसूत परतलेला आहे आपला. तर आता आपण चिकन टाकून परतायला घेऊ. आता हे स-, त्याच पद्धतीने मी सर्व चिकन टाकून घेणार आहे, कारण आपण चिकन छान मॅग्नेट झाले आपलं, दहा पंधरा मिनिटं मॅग्नेट झाले ते आता आपण परतून घेऊ. या पद्धतीने असं सगळीकडे एकजीव करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं. असं मस्त परतलं ना का म्हणजे त्याला पाणी पण सुटतं आणि जितकं चिकन परतो ना तितकं चिकनला पाणी सुटतं. बघा मी एक थेंब सुद्धा पाण्याचा टाकलेला नाही, तरी पण मी चिकनवर झाकण ठेवून बारीक गॅसवर ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता चिकनला शिजोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊ. आता तेल टाकून मी खोबरं भाजून घेते. खोबरं पण असं मस्त लाल जरद भाजून घ्यायचं, खरपूस खोबरं भाजायचं, मसाला एकदम छान झाला पाहिजे. तर मंडळी हे पहा, आता खोबरं भाजून घेतले. आता मी सफेद तीळ, धना, जिरे सर्व मी मसाले पटापट टाकून घेणार आहे, कारण पॅन तापलेला आहे. सफेद तीळ टाकले आहे बघा, तडकायला लागले लगेच धने जिरे टाकून घेतले. त्याच पद्धतीने छान असं भाजून घेणार आहे मी. एकदम खरपूस मसाला भाजून घेणार आहे. घेतला ना का भाजी छान लागते. आता मी फक्त तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चवीसाठी घेतलेल्या आहे. लाल मसाला पण आपण टाकणार तर आहोत, पण हिरवी मिरचीची चव थोडी वेगळी लागते. आता का आपण जे कांदे गॅसवर भाजलेले ते कांदे पण मी परतून टाकले. आता ते पण त्याच्यामध्ये टाकून एकदम असं एकजीव करून घेते मसाल्याचा. म्हणजे छान असं एक मी ते म्हणतात ना, भाजीला असं सुगंध लाग लागला पाहिजे, तसं एकत्र मिश्रण झाल्यानंतर एकमेकाचा सुगंध लागतोच. अशा पद्धतीने छान मसाला भाजून घ्यायचा. पहा बरं किती मसाला सुंदर भाजलेला आहे. हा असा मसाला भाजला ना की चिकन खरोखर काळ्या मसाल्यात चिकन किती खावं आणि किती नाही असं वाटतं. आता आपण खडा मसाला घेतलेला आहे, थोडंसं तेल टाकून घेतलंय मी, जास्त नाही टाकलेला. आणि त्याच्यामध्ये खसखस पण टाकलेली. तर ह्या मसाल्यामध्ये ना असं छान असं बारीक गॅसवर भाजून घ्यायचा, जास्त भाजायचा नाही, नाही तसं जळका जळका वास लागतो भाजीला. आता मी कसं फक्त कर गरम पॅनमध्येच भाजून घेतलेलं एकदम बारीक गॅसवर. पहा बरं किती छान भाजलेला आहे. आता आपण मसाला थंड होईपर्यंत चिकन चेक करू, कसं झालंय कसं नाही आपण बघून घेऊ. पहा बरं आता हे हे मसाला चिकनमध्ये पाणी न टाकता पाणी किती उतरले बघून घ्या तुम्ही, कारण आपण पाणी न टाकता चिकन शिजवणार आहे, त्याच्यामुळे चिकनची चव तर खूप अप्रतिम होणार आहे. फक्त झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक ठेवायचा, गॅस फास्ट करायचा नाही, कारण गॅस आपण मोठा ठेवला ना का एकदम म्हणजे त्याच्यातून काय होतं, कोणतीही भाजी अशी जळाली जाते. आता आपण बारीक गॅसवर चिकन ठेवलंय, चिकनला पाणी पण सुटलं, चिकन परत चिकनला मी असं वाफ दडपून ठेवली झाकण ठेवून, म्हणजे असं छान शिजेल मऊपर्यंत, मऊसूत होईल असं. आता मी मसाला टाकलाय, आता मसाला वाटून घेते मी एकदम छानपैकी. हा मसाला असा म्हणजे अगोदर मी खोबरं टाकलं आणि ते खोबरं आहे ना असं एकदम तुकडे तुकडे राहतात, म्हणून अगोदर खोबरं वाटून घ्यायचं. आता हे खोबरं टाकलं त्याच पद्धतीने मी सगळा मसाला टाकून घेणार आहे. हा मसाला असा एकत्र म्हणजे वाटून घ्यायचा बारीक असं, लई बारीक पण नाही आणि जाड पण नाही, आवरा खोबरा पण नाही वाटायचं, एकदम मस्त वाटायचं. हे पहा अशा पद्धतीने मसाला वाटून घेणार आहे मी. असं म्हणजे एकदम बारीक पण नाही झालेला मसाला, लक्षात घ्या. चिकनला एकदम मसाला पण बारीक नाही करायचा. मग ते काय होतं ते डाळ्याचं ते म्हणतात ना, जुने लोक म्हणायचे, जुने लोक काय बोलायचे, काय ते याच्यावर राळावानी केलंय, तसं नाही. आता हे ना फक्त एकदम नॉर्मल असं म्हणजे बारीक तर झाला पाहिजे, पण जास्त बारीक पण नाही. पहा बरं आता चिकनला पाणी न टाकता किती पाणी सुटलेलं आहे. मी अंगचं पाण्यात चिकन शिजवलेलं आहे आपण.
कारण चिकनला पाणी न टाकता सुद्धा इतकं चिकनला पाणी सुटलेलं आहे. आपण झाकण बारीक गॅस करून झाकण ठेवलं, त्यातच पाणी सुटलेलं आहे. आणि मंडळी तुम्ही ह्या पद्धतीने नक्की चिकन करून बघा. पा पाणी न टाकता चिकन किती मऊसूत शिजलंय आपलं. आता एकदम बारीक गॅस करून ठेवलेला आहे. आता मी हाच मसाला तेलामध्ये छान परतून घेणार आहे, कारण हा मसाला परतला का आपण डायरेक्ट तुम्हाला पाहिजे तर कढईमध्ये चिकन काढून पण परतू शकतात, पण मला असं एकदम सोपं वाटतं, त्याच्यामुळे मी असं पॅनमध्येच घेते परतून मसाला. आता मी हा मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला हे सर्व मसाले एकत्र टाकून मी त्याच्यामध्ये छान परतून घेणार आहे. धना जिरा पावडर टाकलेली, हळद, म्हणजे आपण कसं मसाले एकदम असं अगोदर कांदा खोबरं टाकलं नंतर मसाले टाकले ना का त्याला तेलामध्ये असा कलर पण छान येतो आणि मसाले पण छान होतात, म्हणजे एकदम कच्चेपणा पण दूर होतो मसाल्यांचा. आता असं मस्त पैकी परतून घेणार आहे मी. हा मसाला असा पर परतला ना का भाजीची चव खूप छान लागणार आहे, कच्चेपणा दूर होणार. आता पहा बरं किती छान झालाय. तर मंडळी मी ही चिकनची पद्धत आहे ना एकदम गावाकडील पद्धतीने चिकन बनवून दाखवलेलं आहे तुम्हाला. फक्त ते फरक एवढाच आहे का आपल्याकडे चूल नाही आहे, गावी चूल असते. आता इथे चुलीची गैरसोय असल्यामुळे मी तुम्हाला गॅसवरच काळ्या मसाल्यात चिकन करून दाखवलेलं आहे. पण तुम्ही सुद्धा नक्कीच या माझ्या पद्धतीने चिकनचं करून बघा, किती छान लागेल. हा हे चिकन जर एकदा केलं ना तुम्ही म्हणाल हा काळ्या मसाल्यात चिकन आपण नेहमी करूया. तुम्ही नक्की करून बघा माझ्या पद्धतीने चिकन रस्सा आणि मला कमेंट करून सांगा का कसं झालेलं आहे. पहा बरं आता मी जे चिकन शिजलेलं पाणी ना अंगचं पाणी उतरले ते मी मसाल्यात टाकून घेतलेलं आहे, कारण त्याने ना रशाला चव खूप छान लागते. अशा पद्धतीने एकदम तेल पण सुटलं आणि मसाला पण छान परतला गेलेला आहे आपल्याला. पहा बरं किती छान परतला आहे हा मसाला असा एकदम व्यवस्थित परतला ना का आपण याच्यामध्ये टाकून देऊ शकतो. पहा आता मी त्या चिकनमध्ये चिकन शिजलंय त्याच्यामध्येच मसाला टाकून घेतलेला आहे आणि मी आता त्याच पॅनमध्ये गरम पाणी करून घेणार आहे. आता आपण थोडंसं परतून घेऊ आणि गरम पाणी टाकून देऊ. आता मसाला परत करून घेतलेला आहे मी, आता गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. पहा अशा पद्धतीने आपला चिकनचा रस्सा झालेला आहे. म्हणजे एकदम गावरान पद्धतीने चिकन ते गावठी कोंबड्याचं चिकन बनवलेलं आहे आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण करून बघा. तर मंडळी हा व्हिडिओ थोडा जरी आवड मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, कारण पहा आता मीठ मी आता मीठ तुम्ही सुद्धा म्हणजे आपण मॅग्नेट करताना मीठ टाकलेलं आहे ना, तर त्याचं म्हणजे त्याचा अंदाज घेऊनच तुम्ही मीठ टाका, नाही तर मीठ जास्त होईल तुमच्याकडून. आता मी मॅग्नेट करताना मीठ टाकलं आणि नंतर परत थोडंसं टाकलेलं आहे. हा ना मी फक्त चवीसाठी चिकन मसाला वरतून टाकलेला आहे. चिकन मसाला अगोदर नाही टाकायचा, एकदम शेवटला चिकन मसाला टाकला ना का म्हणजे भाजीची सुगंध खूपच छान येतो, म्हणून मी शेवटला टाकलेला आहे चिकन मसाला. आता आपण कोथिंबीर टाकली. पहा बरं मंडळी किती छान झाला आपला चिकन रस्सा. तुम्ही नक्की नक्की करून बघा. आज थर्टी फर्स्ट आहे, आज नक्कीच करून बघा माझ्या याने.
पद्धतीने.
तर मंडळी, काळ्या मसाल्यातील गावठी कोंबड्याचं चिकन म्हणजे इतकं सुंदर झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. पहा बरं किती छान झालेलं आहे आपलं हे चिकन. असं काळ्या मसाल्याचं म्हणजे पूर्ण घरभर सुगंध पसरलेला आहे मंडळी. हा सुगंध इतका तुम्ही जर या पद्धतीने नक्की करून बघितलं ना तर तुम्ही म्हणाल खरोखर हे काळ्या मसाल्यात चिकन करायलाच पाहिजे आणि खायलाच पाहिजे. एक भाकर खायची तिथे तुम्ही दोन भाकरी तसंच खाणार मंडळी. पण इतका सुंदर सुगंध सुटलेला आहे घरामध्ये का असं वाटतं का लगेच जेवायला बसावं. आणि खरोखर तुम्ही जेवायला आणि माझ्या पद्धतीने नक्कीच करून बघा. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया पुढील भागात. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.